आज मनसेची मुंबई पक्ष कार्यालयामध्ये बैठक. मुंबई शहरात अध्यक्ष, उपशहराध्यक्ष तसंच मनसेचे नेते या बैठकीसाठी उपस्थित असणार. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन. मुंबईमध्ये मनसे आणि ठाकरे यांच्या सेनेचं आंदोलन. इंडिगो अंतर्गत येणाऱ्या अजाईल कंपनीविरोधात आंदोलन करणार. पगारवाढीचा करार कामगारांना मान्य नसल्यानं कंपनीनं करार रद्द केला होता. काँग्रेस नेते जयश्री पाटील आज मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपत प्रवेश करणार. सांगलीमध्ये काँग्रेसला भाजपचा मोठा धक्का. जे भाजपसोबत गेले त्यांना सोबत घेऊ शकत नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांवर शरद पवारांचं मोठं वक्तव्य. गांधी, नेहरू, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांना सोबत घेण्याचंही पवारांचं वक्तव्य. संधी साधूपणा करणाऱ्यांसोबत आम्ही जाऊ शकत नाही, शरद पवारांचं विधान. मात्र पवारांचा रोख अजित पवारांकडे होता. राजकीय वर्तुळात प्रश्न उपस्थित. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार. शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात केलेल्या विधानावर अजित पवारांची प्रतिक्रिया. शरद पवारांच्या वक्तव्याचा वेगळा अर्थ काढला जातोय, त्यांनी कोणाचं नाव घेतलं नाही. शरद पवारांच्या विधानानंतर अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. जूनच्या पहिल्या 15 दिवसात नोंदवलेली पावसाची तूट दुसऱ्या पंधरवड्यात भरून निघणार. जूनमध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाचा खासगी हवामान अभ्यासकांचा अंदाज. सिंधुदुर्ग जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट. जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता. तसंच मच्छीमारांनी समुद्रकिनारी न जाण्याचंही केलं आवाहन. भंडाऱ्यात वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे जिल्ह्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com, या वेबसाईटला अवश्य भेट द्या.